नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मैत्रिणीच्या चॅनलवर. मित्रांनो, आज मी तुम्हाला माझीच कथा सांगणार आहे. झालं असं, परगावावरून मी माझ्या घरी येत होते आणि त्यावेळेस संध्याकाळ झाली होती, रात्रीची वेळ होती आणि आमच्या गावाला जाणारी शेवटची गाडी पण निघून गेली होती. त्यावेळेस मग मी खूप उशीर गाडीची वाट पाहत होते, कोणी भेटतं का. मी चालत चालत चांगलीच 1-2 किलोमीटर दुसऱ्या गावावरून आमच्या गावाला येत होते. त्यावेळेस आमच्या गावातला एक तरुण तिथून चालला होता. त्यावेळेस तो मला म्हटला, अहो तुम्ही. मी म्हटलं, आता काय करू? तो म्हटला, एवढ्या रातचं कशाला आलात? मी म्हटलं, अहो काय करायचं, गाडी पण भेटली नाही आणि मला उशीर झाला. तो म्हटला, बसा, मी तिकडेच चाललो आहे. मी त्याच्या गाडी बसून येत होते. त्यावेळेस त्याने वाटेमध्ये काय केलं आणि मग कसं 3 ते 4 वेळ त्या दिवशी रात्रभर मला आनंद दिला, तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी जर नवीन असाल आणि चॅनेलला लाईक सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज आता लगेच करून घ्या. आणि चला मग कथेला सुरुवात करते. नमस्कार मित्रांनो, माझं नाव वर्षा आहे. तशी मी दिसायला सुंदर, गोड आणि देखणी तर आहेच. मला आठवतंय, मी माझ्या एका नातेवाईकाच्या घरी गेले होते. त्यावेळेस मला खूपच तिथे उशीर झाला. घरगुती कार्यक्रम होता, त्यामुळे सगळे पाहुणे रावळे होते. त्यांच्यामध्ये कधी वेळ गेला हेच मला समजलं नाही आणि मी पाहिलंच नाही किती वेळ झाला आहे. मला मात्र घरी यायचंच होतं. माझ्याशिवाय घरी कोणीच नसतं आणि घरी थोडेसे जनावरे वगैरे आहेत, त्यांचं पण मला पाहावं लागत असायचं. झालं असं, मला त्यावेळेस नक्की समजलं आणि बघितलं तर संध्याकाळ होऊ लागले. मी सगळ्या पाहुण्या रावळ्यांचा निरोप घेतला. सगळेच म्हणत होते, संध्याकाळची वेळ आहे, आता नको जाऊ आणि आजच्या दिवस इथेच मुक्काम कर, वाटलंच तर सकाळी निघून जा. मी म्हटलं, नको नको, अहो संध्याकाळी जावंच लागतं, घरी थोडीशी जनावरे वगैरे आहेत आणि आपल्या घरी गेलं म्हणजे कसं आहे. तसं मला कोणत्या पाहुण्याच्यात मुक्कामी राहायचं अजिबात आवडायचं नाही. काही जरी झालं, किती जरी वेळ झाला तर स्वतःच्या घरी यायचं आणि निवांत राहायचं. मात्र मला पण वाटत होतं आता संध्याकाळ होईल, तसा दिवस अजून लांब होता. मी म्हटलं, अहो गाडी भेटली की मी जाईन वेळेवरती. संध्याकाळची 6ची एक बस असायची आणि ते बरोबर गावामध्ये सोडायची. मात्र मी अगदी यायला काही मिनिटच बाकी असताना बस स्टँडमधून गाडी निघून गेली. मी तिथे चांगली वाट पाहिली. त्यावेळेस आमच्या गावाची कोणीच दिसत नव्हतं. मी तिथे विचारलं तर ते म्हटले, आत्ताच तुमच्या गावाची शेवटची बस निघून गेली. बाई गं, मी खूपच काळजीत होते. आता मी काय करू? एक होती बस, ती पण गेली. मी कोणाची गाडी भेटते का बघायला आमच्या गावाच्या रस्त्याला आले. खूप वेळ मी वाट पाहिली. आता अंधार चांगलाच दाटू लागला होता. त्यावेळेस मग मी माझ्या पावले उचलली आणि माझ्या जवळची पिशवी घेऊन सरळ येत होते. कोणीच मला दिसत नव्हतं आणि मी सारखे मागे पाहत होते की कोणाची गाडी एखादी येईल आणि मी त्या गाडीवर बसून जाईल. मात्र कोणीसुद्धा माझी मदत करत नव्हतं.
पुढे पुढे मी आले. त्यावेळेस मला एक व्यक्ती येताना दिसला आणि मी त्याला ओळखलं नाही. त्यांनी माझ्यासमोर गाडी थांबवली आणि म्हटले, अहो वर्षा, की तुम्ही कुठे एवढ्या रातचं चाललात? मी म्हटलं, अरे तू आहेस होय. तो आमच्या गावातलाच होता तरुण. माझ्या चांगला एवढा काही ओळखीचा नव्हता, मात्र कधी काळी तो आमच्या घरापुढून जाताना मला नेहमीच पाहत असायचा. त्यावेळेस मी म्हटलं, अरे काय सांगू, घरी चालले, पण किती आता उशीर झाला ना. त्यावेळेस तो मला म्हटला, हो उशीर झाला आहे, चला मी तिकडे चाललो आहे, आपण जाऊ सोबतीनं. मी म्हटलं, हो का. मी विचार केला की आता ह्याच्याशिवाय दुसरं कोणीच माझी मदत करणार नाही. मग मी त्याच्या गाडीवर बसले आणि येत होते. रस्त्याने आम्ही दोघं बोलतच येत होतो. तो म्हटला, दिवसाबरोबर यायचं ना. मी म्हटलं, आता काय करू, कोणाला सांगू, आपल्या घरी कोणी आहे तेव्हा. एखादा परपुरुष असता म्हणजे कोणीतरी आपली नेहमीच मदत केली असती. आमचं गाव तिथून 30 मैल लांब असेल. मग मी बोलत येत होते. त्यावेळेस तो म्हटला की मात्र तुम्ही आमच्याकडे लक्षच देत नाही. त्यावेळेस मी म्हटलं, तू कुठे मला दिसत नाही आणि काय तेवढं कधी मी तुझ्याशी बोलले पण नाही, मात्र तुझा स्वभाव मला माहीत आहे, सगळ्या जणीच्या तुझी चर्चा करत असतात. त्यावेळेस तो म्हटला, काय नक्की चर्चा करत असतात? मी म्हटलं, काही नाही. अरे माझी शेजारची ती वय. त्यावेळेस तो म्हटला की हो, तिचं आणि माझी खूप दिवसापासून ओळख आहे, माझ्याबद्दल तिला चांगलंच माहीत आहे. मी म्हटलं, खरं सांग तू, आता मी आहे म्हणून तुला विचारते, तुमच्या दोघांचं काय आहे का? त्यावेळेस तो म्हटला, हो आम्ही खूपदा भेटलो आहे आणि मी खूपदा आनंद दिला आहे. ती मला कधीच विसरत नाही आणि मला नेहमी काही ना काही तिच्या घरी असलं की नेहमी मला बोलवते. त्यावेळेस मग मी बोलले आणि त्यावेळेस तो म्हटला, खरं तर मला ती आवडतच नाही. मी म्हटलं, मग कोण आवडते तुला? त्यावेळेस मी म्हटलं, तसं म्हणायला गेलं तर तुम्हीच मला खूप आवडता, मात्र तुम्ही माझ्याशी कधी असं प्रेमाने बोलला नाही किंवा मला विचारलं नाही. मी नेहमी तुमच्या इथे तुमच्यासाठीच येत असतो, मात्र तुमचं माझ्याकडे लक्षच नसतं. त्यावेळेस मी म्हटलं, नाही रे, तसं नाही, पण मी आता एकटी आहे आणि मी जास्त करून एवढं कोणाला बोलत नाही आणि एवढं कोणाला विचारत नाही. त्यावेळेस तुला तर माहीत आहे माझा स्वभाव. तो म्हटला, म्हणूनच तर तुमचा स्वभाव आवडतो. तुम्हाला एक बोलू का, माझी खूप इच्छा होते तुमच्यासोबत आणि तुमच्यासोबत आनंद घ्यायची, मात्र मला कधी हिंमत झाली नाही. आज तुम्ही आहात म्हणून विचारतो, तुम्हाला मी आवडतो का? मी म्हटलं, हो मला पण तू आवडतो. त्यावेळेस तो म्हटला, बरं मग चला. म्हटलं, कुठे जायचं? तो म्हटला, मला आहे इथले एक जागा माहीत, तिथे बंद घर आहे, तिथे कोणी नसतं, आम्हीच कधी शेतात वगैरे गेलो तर जातो. मी म्हटलं, पण व्यवस्थित आहे ना, नाहीतर कोणी यायचं, संध्याकाळची वेळ आहे ना म्हणून. त्यावेळेस तो म्हटला, तुम्ही नका काळजी करू आणि चला. तो मला तिथे घेऊन गेला. बायको सगळीकडे अंधार होता आणि घरी गेल्यानंतर त्याने लाईट लावली, आतमधली सगळीच व्यवस्था होती.
मी म्हटलं, नेहमीच तू इकडे येत असशील. त्यावेळेस तो म्हटला, हो, नेहमीच येतो. त्यांनी मला घेऊन त्या घरामध्ये गेला आणि मला जवळ घेतलं. आता मात्र तो चालू झाला. बाई गं, आमच्या गावातला तो तरुण होता. त्याची करण्याची पद्धत खूपच निराळी आणि खूपच वेगळी होती. मला त्याच्याकडून वेगळं सुख भेटू लागलं. त्यावेळेस त्या दिवशी तो थांबला नाही आणि त्याने मला एकावर एक असे 3 ते 4 वेळा शांत केलं आणि मला सुख दिलं. मात्र नेहमीच तो मला तिथून पुढे बोलू लागला. ज्यावेळेस माझी इच्छा व्हायची त्यावेळेस मी त्याला फोन करायचे आणि तो मला घेऊन जायचा त्या घरामध्ये आणि रात्रभर आनंद द्यायचा. तर कशी वाटली तुम्हाला ही कथा माझ्या प्रवासात भेटलेल्या एका गावातल्या तरुणाची आणि माझी, ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.